नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गुरु माँ की भक्ति से जीवन को धन्य बनाएंगे. गुरु माँ के दर्शन करने सब मिलकर अयोध्या जाएंगे. शाश्वत तीर्थ अयोध्या में परम पूज्य गणिनी प्रमुख आर्यिका शिरोमणि श्री ज्ञानमती माताजी की प्रमुख शिष्या प्रज्ञा श्रमणी आर्यिका श्री चंदनामती माताजी का 37वां आर्यिका दीक्षा दिवस समारोह का भव्य आयोजन. तिथि श्रावण शुक्ल एकादशी 5 अगस्त 2025, प्रातः 6 बजे से 7:13 तक एवं प्रातः 7:30 से 8 बजे तक. देखिए कार्य
रुकडी इथल्या 44 वर्षीय तानाजी डुला गायकवाड या व्यक्तीने अतिग्रे इचलकरंजी रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ एका होर्डिंगला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या भीमनगरमध्ये 44 वर्षीय तानाजी डुला गायकवाड हे पत्नी, आई, दोन मुले आणि भावासह राहत होते. रविवारी रात्री घरामध्ये कौटुंबिक वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर तानाजी गायकवाड हे आपली मोटारसायकल क्रमांक MH 51 B 4456 वरून रागाने बाहेर पडले. रात्री घरातील लोकांनी त्यांचा इतरत्र शोध घेतला, पण ते सापडून आले नाहीत. आज सकाळी ग्रामपंचायत सदस्य शीतल खोत यांना एका अज्ञात व्यक्तीने अतिग्रे इचलकरंजी रोडवर रुकडी रेल्वे उड्डाणपुलाजवळ होर्डिंगला एका व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती कळवताच त्यांनी याबाबत हातकणंगले पोलिसांना माहिती देऊन पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाच्या परिसरात असलेल्या मोटारसायकलच्या नंबरवरून आत्महत्या केलेली व्यक्ती रुकडीतील तानाजी डुला गायकवाड असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायत सदस्य जनार्दन गायकवाड यांच्यासह नातेवाईकांनीही घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. वडिलांनी केलेल्या आत्महत्येमुळे दोन मुले पोरकी झाली असून किरकोळ कारणावरून झालेला वाद हा एक कुटुंब उद्ध्वस्त करण्यास कारणीभूत ठरला आहे. त्यामुळे पती पत्नीने रागाला किती स्थान द्यावे आणि वाद कितपत ताणावा हे कुटुंबाकडे पाहून ठरवले तर असे प्रसंग येणार नाहीत.